नमस्कार शेतकरी बंधूंनो बंधूंनो शेतकऱ्यांना दिवसा सिंचन करता यावे यासाठी केंद्र शासनातर्फे पी एम कुसुम या योजनेचा शुभारंभ करण्यात आला होता. या योजनेला राज्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर उदंड प्रतिसाद हा शेतकऱ्यांतर्फे देण्यात आलेला होता. परंतु याच गोष्टीचा गैरफायदा घेत काही भागामध्ये या योजनेत अतिशय मोठ्या प्रमाणात गैरप्रकार करण्यात आलेले असून खूप साऱ्या शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, कोणकोणत्या शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे आणि ती कशा प्रकारे करण्यात आलेली आहे आणि जर तुमची फसवणूक झालेली असेल तर यावर काय उपाय करता येईल यासंबंधीचा आढावा आपण आजच्या या व्हिडिओतून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर सर्वात प्रथम ज्या शेतकऱ्यांसोबत फ्रॉड झालेला आहे ते म्हणजे असे शेतकरी की ज्यांनी पी एम कुसुम योजनेअंतर्गत फॉर्म भरला, त्यांना सोलर देखील मंजूर झाला, परंतु पैशांच्या अडचणीअभावी किंवा इतर काही कारणास्तव त्यांनी लाभार्थी हिस्सा जो दहा टक्के भरायचा असतो त्याचा भरणा केलेला नाही. तर यामध्ये करण्यात येत असं आहे की ज्या शेतकऱ्यांनी लाभार्थी हिस्सा भरलेला नाही अशा सर्व शेतकऱ्यांना त्यांनी फॉर्म भरतेवेळेस जो नंबर दिलेला होता त्याच्यावर कॉन्टॅक्ट करण्यात येतो आहे आणि ज्या शेतकऱ्यांचे नंबर लागत नाही आहे किंवा बंद पडलेले आहेत असे शेतकरी आणि किंवा असे शेतकरी की ज्यांचा नंबर लागला परंतु ज्यांच्याकडे आता सध्याची पैशाची अडचण आहे, ते पैसा भरू शकत नाही, त्यांनी सांगितलं की आम्ही नंतर पैसे भरून नंतर कधीतरी पंप घेऊ, असे शेतकरी. तर यांच्यासोबत करण्यात असं येत आहे मित्रांनो की परस्पर यांचे जे मोबाईल नंबर आहेत ते बदलण्यात येत आहेत या एजंट्समार्फे. त्यांच्या जवळच्या व्यक्तीचा नंबर देण्यात येतो आहे कोणाचा तरी आणि एखादा हा दुसरा शेतकरी बघतायत की ज्याला गरज आहे परंतु त्याचं नाव यादीत आलेलं नाही आहे. मग त्याला म्हणतायत की तुझा तीस हजाराचा पंप आहे तर तू आम्हाला साठ हजार दे, आम्ही तुला लगेच पंप मिळवून देतो. आणि मग हे काय करतात, त्याच्याकडनं साठ हजार घेत आहेत. तुमचा जो शेतकरी पात्र झालेला आहे यादीमध्ये त्याचा लाभार्थी हिस्सा भरतायत, बाकीचे तीस हजार स्वतः खात आहेत आणि त्या शेतकऱ्याचा पंप दुसऱ्या शेतकऱ्याच्या शेतात फिट करून देतात. कदाचित पुढच्या शेतकऱ्याला ही गोष्ट माहितीही नाही आहे, त्याला वाटतं आपण शिल्लक पैसे देतो म्हणून आपला अर्ज लवकर मंजूर होतो आहे. तर दुसरे जे शेतकरी आहेत ते म्हणजे असे शेतकरी की ज्यांनी अर्ज केला आहे परंतु अर्ज मंजूरही झाला आहे परंतु तो त्रुटीमध्ये आला आहे. म्हणजे की काही कारणं असतात त्याच्यासाठी, जसं की तुमच्या सातबारावर विहिरीची नोंद नसणे, बोरवेलची नोंद नसणे, अशा विविध कारणांसाठी तो अर्ज त्रुटीमध्ये येतो आणि शेतकऱ्याला सांगितलं जातं की तुम्ही त्रुटी दूर करा. तर अशा शेतकऱ्यांनी ज्यांनी त्रुटी दूर केलेल्या नाहीत अशाही शेतकऱ्यांची परस्पर कागदपत्रे अपलोड करून त्यांचे मोबाईल नंबर बदलून सेम पद्धतीनं त्यांच्यासोबत केले जाते की पैसे भरून घेतले जाते. जास्त पैसे देणाऱ्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये हे पंप इन्स्टॉल करून दिलेले जात आहेत आणि या शेतकऱ्यांना सांगितलं जातं आहे की तुमचा अर्ज आता त्रुटीमध्ये, तुमचा अर्ज बाद झालेला आहे, तुम्हाला नंतर अर्ज करावा लागेल. आणि तीन नंबरला येत आहेत मित्रांनो असे शेतकरी की ज्यांनी अर्जच भरलेला नाही आहे किंवा जे शेतकरी मयत आहेत. तर अशा शेतकऱ्यांना करण्यात असं येतं आहे मित्रांनो की त्यांना सोलार पंप नको आहे, कारण त्यांच्याकडे कदाचित वीज चांगली राहते किंवा क्षेत्र कमी आहे, तर त्याच्यामुळे त्यांना पंपाची गरज वाटत नाही, एवढे पैसे त्यांच्याकडे नाही आहेत. अशा विविध अडचणीसाठी बऱ्याचशा शेतकऱ्यांना पैसे पंपच नको आहे, सोलार पंप. तर अशा शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट जे आहेत ते अपलोड केले जात आहेत, परस्पर त्यांच्या नावाने फॉर्म भरला जातो आहे, मोबाईल नंबर दुसरेच दिले जात आहेत आणि त्यांच्या नावाने सोलार पंप मंजूर करून ते दुसऱ्याच्या शेतात बसवले जातात. याच्यामध्ये प्रामुख्याने जे एस सी एस टी शेतकरी आहेत या शेतकऱ्यांचा समावेश आहे किंवा जे मयत शेतकरी यांचा समावेश आहे, कारण एस सी एस टी शेतकऱ्यांमध्ये याची डिमांड खूप कमी आहे आणि त्याचाच गैरफायदा हे एजंट लोकं घेत आहेत. तर अशा प्रकारे या सर्व प्रकारच्या शेतकऱ्यांची फसवणूक ही कंपनीचे एजंट किंवा जे गावोगावी दुसरे एजंट सक्रिय झालेले आहेत यांच्यामार्फत करण्यात येते. तर याचं नुकसान असं आहे मित्रांनो की एखाद्या शेतकऱ्याच्या नावाने जर पंप बसवला दुसऱ्याच्या शेतामध्ये तर उद्या त्या शेतकऱ्याला लाईन घेताना म्हणजेच कोटेशन भरताना अडचण येणार आहे, कारण सरकार सांगणार आहे की तुमच्याकडे सोलार पंप आधीच इन्स्टॉल झालेला आहे, आता आता आम्ही तुम्हाला विजेचं कनेक्शन नाही देऊ शकत. किंवा तुम्ही दुसरी सोलारमधून योजना आली आणि त्यांनी अप्लाय करायचा प्रयत्न केला तर त्यांना सांगण्यात येईल की तुम्हाला आधीच सोलार मंजूर झालेला आहे, तुम्हाला आता सोलार नाही मिळू शकत. तर या अडचणींना उद्या शेतकऱ्यांना सामोरे जावं लागू शकतं. तर यासाठी काय उपाययोजना केली पाहिजे, आपली फसगत झाली का हे कसं ओळखायचं? तर मित्रांनो यासाठी एक सोपी गोष्ट तुम्हाला करायची आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये P M Kusum dot M N R E dot G O V असं गुगलमध्ये टाईप करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशी एक वेबसाईट तयार होईल. इथं सुरुवातीलाच तुम्हाला सूचना येईल की कुसुम योजना के धोखाधडी पर सावधान, ते कट करून घ्यायचं आहे आणि खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. तर मित्रांनो आपण बघू शकता की तेरा लाख बेचाळीस हजार पंप आतापर्यंत देशात सँक्शन झालेले आहेत, त्यामध्ये चार लाख नव्याण्णव हजार इन्स्टॉल झालेले आहेत. त्याच्यावर तुम्ही थोडंसं खाली आला की तुम्हाला राज्यावाईज सँक्शन आणि राज्यावाईज इन्स्टॉल झालेले पंपाची यादी म्हणजे नंबर ऑफ पंप किती इन्स्टॉल झालेले आहेत ते दिसेल. आता हे बघू शकता तुम्ही महाराष्ट्राचं की ज्यामध्ये चार लाख पाच लाख पन पाच हजार सँक्शन झालेले आहेत, जो एक लाख त्रेसष्ट हजार इन्स्टॉल झालेले आहेत. तर मित्रांनो थोडंसं खाली आलं आणखी की तुम्हाला असा एक पब्लिक इन्फॉर्मेशनचा कॉलम दिसेल, तिथे थोडंसं स्क्रोल डाऊन करायचं. इथं तुम्हाला सगळ्यात खाली स्कीम बेनिफिशरी लिस्ट असं एक ऑप्शन दिसेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. ते क्लिक केल्यावर असं नेक्स्ट पेजवर घेऊन जाईल आणि तुम्हाला इथे दिसेल राज्य निवडा, तर राज्य आपण महाराष्ट्र निवडून घ्यायचं आहे. बघा इथं MEDA आणि M S E D C L असे दोन ऑप्शन आहेत, आपल्याला दोन्हीही चेक करायचे आहेत. तुम्ही जर महावितरणमध्ये भरलेलं असेल तर M S E D C L आणि जर MEDA अंतर्गत भरले असेल तर MEDA. आणि त्यानंतर तुम्हाला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, पंपाची कॅपॅसिटी सिलेक्ट करायची आहे आणि इयर ऑफ इन्स्टॉलेशन तर एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस हे सगळं चेक करायचं आहे आणि गो या बटनावर क्लिक करायचं आहे. आता तुमच्यासमोर हे असं एक लिस्ट येऊन जाईल की ज्यांच्या ज्यांच्या नावाने पंप इन्स्टॉल झालेले आहेत. तर या ही यादी तुम्हाला एक्सेल किंवा पी डी एफमध्ये डाउनलोडसुद्धा करता येते. इथं उजव्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला ऑप्शन दिसत असेल आणि याच्यामध्ये तुमचा एम के I D, नाव, गाव या सगळी इन्फॉर्मेशन डिटेलमध्ये आहेत. यस मित्रांनो, या यादीमध्ये तुम्हाला तुमचा एम के I D टाकून तुमचं नाव टाकून व्यवस्थित चेक करून घ्यायचं की आपल्या नावावर पंप तर इन्स्टॉल झालेला नाही ना. जर झालेला नसेल तर काही अडचण नाही, पण जर समजा तुम्हाला पंप मिळालेला नाही आणि तुमचं नाव यादीमध्ये दिसतंय तर मात्र तुमची फसवणूक झालेली आहे असं समजून घ्यायचं आहे. आणि यासाठी तुम्हाला पी एम कुसुमची जी अधिकृत वेबसाईटवर टोल फ्री क्रमांक आहे त्याच्यावर तक्रार करायची आहे, त्याचं कॉल रेकॉर्डिंग सांभाळून ठेवायचं आहे. आणि जे तुम्ही जर मेडामार्फत भरलेलं असेल तर MEDA महाऊर्जाच्या ऑफिसला, महावितरणमार्फत फॉर्म भरलेला असेल तर महावितरणच्या ऑफिसला एक लेखी तक्रार द्यायची आहे, त्याची एक झेरॉक्स काढून त्याची ओ सी घ्यायची ऑफिसची, ती तुमच्याजवळ सांभाळून ठेवायची आहे, जेणेकरून ज्यांनी ज्यांनी तुमच्यासोबत हा गैरप्रकार करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल आणि तुमचा पंप हा तुमच्याच नावे इन्स्टॉल करण्यात येईल, जेणेकरून उद्या जे मिळणारे लाभ आहेत त्याच्यामध्ये तुम्ही वंचित राहू नये. तर मित्रांनो, आपण बघितलं की घरबसल्या आपण कसं चेक करू शकतो की आपली फसगत झालेली आहे किंवा नाही. तर व्हिडिओतली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. ही माहिती सर्वांपोच पर्यंत पोचली पाहिजे म्हणून व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन आणि अशीच नवीन नवीन माहिती तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.